सरळ सरळ माझ्या मागे या बरं का, चुपचाप. कोणाच्या वावरात घुसू नका. हो, चणे बोरं चार खायला. चुपचाप माझ्या मागे चला, भांडणाचं मूळ करू नका.
माय व, काय सखूबाई नाही नाही म्हटलं तर इथं बोरात झाडे, बोरं गिरे घ्या. हट, चला. सखूबाई, तर वावरात बोराचं झाड आहे का हो?
बोराचं झाड? तुला काय आंबट बोर खाऊ वाटलं का माय? हाय ते आंबट डग बोरी हाय. खाऊ जशी हरभऱ्याची भाजी तोडल्यावर थोडंसं जाऊ काहीतरी काम झाल्यावर संध्याकाळच्या बाहेर चालता चालता जाऊ हिंडू जसं वावरात. खाऊ चला चला, पहिले आपले काम करा चला. द्या ठेवून सगळ्यांनी इथं डबे गिबे.
बरं ठेवा होय, ठेवा.
आत ठेवा, आत तिथं आत जाऊन ठेवा. चला आता पटपट डायरेक्ट हरभऱ्याच्या वावरात. माय सखूबाई, कुत्रे किती घेऊन जाईल ना डबे? हां, नाही नाही, पिंट्याच्या बाबा सांगते मी आत ठेवायचे ते बखारीमध्ये. आता आता सध्या लॉक लावेल आहे, कुलूप आहे ना त्याला, कुलूप आपल्याकडे चाबी नाही आहे, तर ते आल्यावर सांगते मी की आत ठेवून द्या बुवा आमचे डबे. कुठे गेले काय माहिती हे माणूस कवाचा. हे पाहिले. ओ पिंटेश बाबा.
काय सखू बोल.
ते आमचे सगळे डबे आहे ना, सगळे डबे एकदा आतमध्ये बखारीमध्ये ठेवून घ्या. चाबी नाही माझ्याकडं म्हणून ते बाहेर ठेवले गेले. तुम्ही कुलूप उघडा आणि आत ठेवून द्या सगळे डबे, नाही तर एखादं कुत्रे येऊन घेऊन जाईन सगळे डबे बरं का.
हाव हाव, ठेवतो मी, ठेवतो. अरे बापरे, बबिता पण आली कोण.
बरं जावा का मग आम्ही?
जा जा जा, मी पण लागतो खुडू भाजी तुम्हाला हरभऱ्याची आता. जा. अरे बापरे, मला यायचंच नव्हतं या मेल्याच्या वावरात, पण यावं लागलं मला मजबुरीनं. माहीत चूक झाली सगळी. हेट.
चला सगळ्याजणी चला.
मस्त वाशिवराला गाड्या डब्याचा नाही, भारी भारी भाजी दिसते. हा मस्त. नाही पण हे डबे जाऊ दे, डबे आत ठेवून देतो बखरीत. जातो हरभऱ्याची भाजी खुडाला. वाह मै आशुका माशुका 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 येईल ना तिथं. हा हा हा, मन एकदम भरून आला आज बघून माशुकाला, <laughs> बबिताला. वाह, देवानं माझी मनोकामना पूर्ण केली गड्या. चाल डबे आत ठेवतो आणि जातो. आज दिवसभर मी तिच्यासोबतच राहील. बरं झालं आली वावरात आमच्या. चल मस्त आता वावरामध्ये हरभऱ्याच्या, वा मजा येईल हरभऱ्याची भाजी खुडाला, ते पण बबिताच्या सोबत. <laughs> लय आजकाल माझ्या मनासारखं उरायला गड्या. <laughs> बबिता आली कस काय पण? तिच्या पण मनात माझ्यासाठी काहीतरी कानाकोपरा आहे तेव्हाच ती आली ना, नाही तर आली नसती. खोटं खोटं वरून दाखवती की माझ्यावर प्रेम करत नाही म्हणून, असं खोटं दाखवती ती. आज आता सिद्ध झालं, ही या माझ्या वावरात आली. ही जर हिलाच जर माझ्यावर प्रेम नसतं ही माझ्या वावरात आलीच नसती. माझ्या धाकाना हं? नसती आली ना. चाल, कधीतरी कबुली देई नसती प्रेमाची माझ्या. चला
चला लागा आता, घ्या आपापले तासन, लागा कामाला.
बबिताबाईनं कोण तोंड पाडलं होय वा? अय बबिताबाई, आता बाय बाई बबिता, काय व कोण तोंड पाडलं? हां, तुला काय वाटतंय माझ्या वावरात आली म्हणून पाडला काय तोंड? हां, असं काही नाही बरं बाई, आली तर काही नाही मग. तू काही बोल मला, काही म्हण, मी काही मनावर घेत नसते बरं का. हो, मोसा भाऊ असं आहे, मी ते एवढं मनावर नसते घेत. हाय आपले भांडणं हाय. आता तू आली माझ्या वावरात तर मी विसरून गेले. हं? तर मी तुला सांगितलं नाही का हरभऱ्याची भाजी खुडाली आहे म्हणून? तू आली, मी बोलले तुला पुढून आणि तू बोलली मला, मग मग त्यात काय एवढं तोंड नको पाडून बसू बरं. हं?
हो सखूबाई, हो, मी बी विसरले. तसं काही नाही, तसं काही नाही, तोंड गिन नाही पाडलं मी.
काय आता कशी दिसून राहिली पाय तू, तोंड पाडल्या का दिसू राहिली. हजार हस बरं जशी खास बरं. ये होईना बात. काय बरं आता कसं चेहरा दिसतो मस्त खुललेलो आणि हं? असं बसली होती एकदम मरगोडल्यावानी तोंड करून सनी. हं?
हो सखूबाई, हो हो. सखू, मी पण खुडू लागतो बरं का हरभऱ्याची भाजी तुला.
ओ पिंटेश बाबा, काही गरज नाही हो तिकडं. बाया आणि त्याला मोठ्या, काय गरज तुमची हरभऱ्याची भाजी खुडाची? हां.
मेला मुद्दा मला मला पाहून घेऊ डुक्कर तोंड्या कुत्रा कोणी अंगडचा. पण आता मला दाखवावं लागणार नाही, काही बोलावं लागणार नाही, नाही तर बाया मला डाऊट करतील. भावाने या चुपचाप बसून राहत तशीच खाली.
जा तिकडे, काही गरज नाही तुम्हाला हरभऱ्याची भाजी खुडायची.
तू काय हो म्हण किंवा नाही म्हण, मी तर खुडणार आहे, हो खुडणारच आहे. हो दे मला एक टोकरी, मी मस्त खुडतो. वाटल्यास तू जाय आराम कर, मी खुडतो त्या वाटेत, जाय करा आराम.
आता माय बाई कुठून दिवस उगवला आज.
अहो याला त्या या बबितासाठी तर आला इथं ह्यो नाटक्या वानाचा. खरंय खरंय इमलाबाई, खरंय तुमचं. पण आता काय, दे दे मला काहीतरी टोपला गिपला, मी खुडतो मस्तपैकी भाजी.
आता काही अजून इतके दिवसापासून कधीच तर माणूस असा आला नाही माझ्याकडे पटकन, चल आपण दोघं हे काम करू, चल मी तुला करू लागतो का काही. आणि आज काय भानगड झाली काही कळालं मला तर. बाप्पा बाप्पा, काय गुन्हा लागडा ह्यो.
मक्कार मियाला काय करा कडे मेल्या डुकराला माकड तोंड्याचा वान्हेर.
अ सखाराम, सखाराम भाऊजी.
काय म्हणता कांताबाई, बोला काय म्हणता?
तुम्हाला वप्त का बाबा बाया घेऊन बसाला ना असं भाजी खुडाला, इतक्या मोठ्या बाया इथं वप्त का तुम्हाला हे?
काय कांताबाई, आता मी लाज वाटली काय तुम्हाला? हा, आता आम्ही तुमच्या भावासारखे आहे बाप्पा. हं? काय लाज वाटेल तुम्हाला मी?
बाप्पा मला नाही वाटत लाज, पण बाया जरा काच आपल्या ना माणसाला पाहून. हं? आता चांगलं का बाबा ही गोष्ट, बाया येऊन बसले मधामध्ये येऊन काय म्हणे की भाजी खुड लागतो. हं? काय दुसरं काम नाही का तुम्हाला काही? की तुम्हाला हौश आहे भाजी खुडाची तर मग असं कुबाईन तुम्ही खुडाची होती भाऊ, आम्हाला काय सांगितलं? आम्ही नसतो आलो ना मग. हं? नसतो आलो आम्ही, खुडाची होती तुम्ही दोघांनाच.
तसं नाही कांताबाई, पहा आता आता काय करा बाबा, कशा बाया बापा हो तुम्ही. आता म्हणलं चला बाबा जसं सगळ्या जणी आहे, गप्पा गोष्टी करू यांच्यासोबत, कसं करमणूक होऊन जाती. आणि मला काही काम नव्हतं आज, असंच होतं मी रिकामा, मग ढोरं वासरं झालं ते सगळं झालं, म्हणलं चला बाबा करू जसं मदत बायाला. पण तुम्ही अशा म्हणून राहिल्या तर काय करणार मग आम्ही?
नाही ना सखाराम भाऊ, बाया काचपत्यान जरा.
हो का, बाया काचपत्या का? मला तर काही वाटत नाही असं बाया काचपत्या म्हणून. बबिताकडे पाहून, बबिता तर काहीच बोलत नाही.
ओ पिंटेश बाबा, होता पटकन घरी तुम्ही, होता तिकडं बखरीवर व्हा. घरी झालं माझ्या तोंडात, घरी टाका जाऊ हो तिकडं बखरीवर पळा.
काय सकू, हट, काय म्हणू सका तुला, हट.
होता का तुम्ही पटकन बाहेर वावराच्या, ह्या हरभऱ्याच्या वावराच्या बाहेर होता पटकन तुम्ही? बखरीवर जाता का तुम्ही? जा पटकन बखारीवर हो तिकडं. थोड्या आता आम्हाला भाकरी खाली यायला लागेल तिकडं, भुका लागला बायाला. वा, पाणी घेणे आणून ठेवा तिकडे, जा जा बरं पटकन.
हो का? बरं बाप्पा, मग काय जातो मग. त्यात का कधीच नव्हतं मला मदत करावं अशी वाटली तुम्हाला तर नाही नाही म्हणता तुम्ही. ठीक आहे, परत म्हणते की मग मला काम करू लागत नाही, मदत करत नाही, काय नाही, हां असं म्हणते परत. मग काय?
हो, मी एकटी असलं करा जा मदत. हां, ह्या बायामध्ये येऊन बसले मदत करायला इतक्या जणी असताना सोबत. एकट्या असल्यावर नाही येत कधी पाहायला. एकट्या एकट्या कापूत असते मी, एकट्या एकट्या तूर सोंगते, तूर हे करते ते करते, निंदते खुरपते, तेव्हा तर नाही येतो कधी. आता बरे हं? वा वा वा, तर हो पहिले तिकडे नाही का.
चाललो बाप्पा.
<laughs> आज काय काय तुला चालता बाया भाजी खुडाची त्या नवऱ्याला बसकू. काय माहिती कधी कधी काय डोक्यात आहे माझ्या नवऱ्याच्या, कळतच नाही, मलाच कळत नाही. <laughs> मलाच हसू येत होतं माझ्या नवऱ्याचा आज भाजी खोड लागतो म्हणे, <laughs> मदत करतो म्हणे.
चाबऱ्या वाहनाचा आहे त्यो, मी आले म्हणून आला त्यो इकडे वर पायाला माकड तोंडाचा. काय म्हणते त्याला, सख्या सख्या टक्क्या सख्या राम सख्या टक्क्या माकडा. असं हाना वाटतं का नाही, कुदू कुदू त्याला खाली पडू पडू हाना वाटतंय माकडाला. मोकार गांड्या, मोकार कोणी अंगाचा.
बर्फ के ऊपर से एक गाड़ी लेके घूमेंगे फिरेंगे और मजे करेंगे. घंटी बज रही है, चारों ओर शांति है, बहुत मजा आ रहा है, हम गाना गा रहे हैं.
हे घ्या गिफ्ट सांता क्लॉस कडून तुम्हाला. आता बाय बाय, मला गिफ्ट द्या द्या संताजी, संताजी द्या द्या. Thank you, thank you ji, thank you, thank you ji Santaji, thank you.
आता माय बी हे संता क्लॉस ना तर दिलं, एकटंच गिफ्ट दिलं ना आम्हाला. ओ संता क्लॉस जी, आम्हाला गिफ्ट.
माफ कर बालिके, एकच गिफ्ट होतं माझ्याकडं, माफ कर मला.
आता माय बी संताजी, मग आपल्या वावरात आले तुम्ही, हे आपलं वावर आहे आणि हे दुसऱ्या बाईला गिफ्ट दिलं, मला गिफ्ट द्यायला पाहिजे होतं तुम्ही तर हे. हां, त्या बाईला देऊन टाकलं गिफ्ट.
एकच गिफ्ट उरलं होतं मावशी माझ्याकडं म्हणून.
संताजी, तुमचा आवाज असा ओळखीचा ओळखीचा वाटू राहिला. हं?
काय आवाज ओळखीचा वाटतो? कसं काय मावशी? हां, कसं काय ओळखीचा वाटतो? आपण तर पहिल्यांदाच भेटलो, मग कसं काय ओळखीचा आहे मावा आवाज? मला माझ्या नवऱ्यासारखा जरा जरा आवाज वाटू राहिला का हो बाई ना हो? कसं वाटतं तुम्हाला आवाज? कोणासारखा वाटतो? हो हो, ओळखीचा वाटू राहिला आवाज, ओळखीचा, बरोबर आहे.
हो, ओळखीचा आहे आवाज, ओळखीचा आहे.
पण संताजी, एक विचारू का? लहान लहान पोराला देत असते बाबा गिफ्ट, तुम्ही आमच्या बायामध्ये कसं काय आले? हां.
सांता क्लॉजला बी चांगलं बाया आवडते वाटतं, बायाला आला गिफ्ट द्यायला तर मोठा.
तसं नाही हो बालिकांनो, तसं नाही. वरून मी माझ्या रथामधून चाललो होतो ना मी माझ्या देशाला परत, तर मला तुम्ही दिसल्या, तर मग एक गिफ्ट होतं माझ्याकडे उरलेलं, मग मी तुम्हाला घेऊन आलो ते गिफ्ट. असं आहे बा. चाललो मग मी, बाय बाय, चाललो. काय बी बोलू राहिले बाया तुम्ही, काय बी.
काय बाया हो तुम्ही, दिलं सांता क्लॉजला काढून बिचाऱ्याला. चांगलं बाय बरं, मला गिफ्ट दिलं.
बाई, तुला एकटीलाच दिलं ना, मला कुठं दिलंय? हां, आणि का हो, सांता तर मराठी आणि हिंदी बोलत होता, हे दुसऱ्या देशाचा होता ना, मग यांना इंग्लिश बोलायला पाहिजे होतं नाही का? हो होय ना, हे पण खरं आहे. कोण होता बाई संता? तपास लावा लागन. आवाज तर मला पिंट्याच्या बाबासारखाच वाटला जरा जरा. का का हो बाई ना हो?
नाही व, विंटेज बाबा तो आता हाकलून दिला ना, ते कुठून आणून ड्रेस घालून असा कुठून आणून या टायमात गिफ्ट? हा.
ते पण आहे म्हणा. काय गिफ्ट आहे हो? काय गिफ्ट आहे बबिता? उकल बरं.
बरोबर करते.
पाय पाय, काय गिफ्ट आहे पाय.
वा, फुलाचा गुच्छा किती छान आहे वा. आता माय बी शांता सांता कला तर चांगला चाबरा दिसलाय. फुलाचा गुच्छा दिला बाईला, हं? <laughs> खरंय, चाबरा दिसले सांता क्लॉज, <laughs> फुलाचा गुच्छा.
<laughs> बरं बरं, छान आहे पण छान आहे.
ओ, मला काय वाटतं, खाली काहीतरी कागद देऊ काय म्हणतो, चिठ्ठी तर ती हाय खाली चिठ्ठी. नाही व, असंच कागद येतो, याचं बिल गेलं असं फुलाचं. जाऊ द्या ना माय, किती छान आहे. मी मस्त माझ्या घरात सजून ठेवन. वा, मस्त हं, मस्त गुच्छा आहे. काय लकी बाई तू, तुला सांता क्लॉज ना मस्त गिफ्ट दिलं फुलाचा गुच्छा. खरंच किती लकी बबिता तू. वा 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 वा, मस्त. <laughs> काहीतरी पुण्य केलेलं आहे मी म्हणून मला हे गिफ्ट भेटलं माहिती का? अहो, पुण्य करावं लागतं यासाठी, चांगलं वागावं लागतं. तुम्ही सगळ्या पापी दिसता मला, पापी. मी पुण्यवान दिसते म्हणून मला हे गिफ्ट भेटलं. वा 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 वा. <laughs>
हो शहाण्या वाण्याची, आम्ही लय पाप लय पुण्य केलं ना, आम्ही लय पाप केले नाही का? जाऊ द्या ना माहितीच्या नशिबान तिला भेटले. काय ते ताण घेता, जाऊ द्या. चला आपापल्या भाज्या खोडायला चला बरं, जाऊ द्या. हो माय, चला.